बरी आहेस ना?
टायमान घालतात तीन तासान.
बरी आहेस ना?
तुला दिसते कशी?
मस्त.
सारे नाचे गोविंद जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पुंजली पाचवी वेलीना फुले नवी पालवी, हर्ष मावेना गोकुल गावी, मूर्ती हरीची मणी सटवावी, जो बाळा जो जो रे जो.
मम्मीला जायचं नाही पण मम्मी मनावर दगड ठेवून चालली.
काय पण मना दगड ठेवून.
मामी खूप खुश आहे गावी, इकडे एक महिना कोंडलेली.
हॅलो गायस, कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप्स सगळे टाकाटक असतील. तर आज आम्ही आता चाललो आहे गावाला. तीन दिवस आता लगातार सुट्टी आहेत <clears throat> म्हणून आम्ही सगळे गावाला चाललो. सगळे म्हणजे मी, माझी बायको, मम्मी आणि संकल्प, आम्ही सगळे चाललो आहे गावी. बाकी सगळे इकडे आहेत, त्यांना सुट्टी नाही. म्हणजे दादाला सुट्टी आहे पण दादाचं काहीतरी काम आहे म्हणून दादा येत नाही. तर आम्ही चाललो आहे आता सगळे गावाला. <clears throat> Bag वगैरे भरतोय, बॅगा वगैरे भरून ठेवल्यात. चला निघूया. मम्मी तुला जायचं गावी? मम्मीच्या तोंडावरती खुशी बघा. <laughs> इकडं आल्यावरती ती इकडं आल्यावरती मम्मी आमची जेलमध्ये बसल्यासारखी होते माहिती आहे का, म्हणून ती आज खुश आहे. मग बघ ना मम्मी, तुझी स्माईल दाखव ना मम्मी. स्माईल का राज काय? गणपती बाप्पा
मोरया.
जय देव जय देव.
जयदेव काय गाणं नव्हते. चार्जिंग केलं ना.
मम्मी खुश आहे का बघा बघा जरा.
खुश आहात मम्मी?
मम्मीच्या एरियामध्ये आलो आपण. जसं जसं जवळ जवळ चाललोय तसं तसं कसं मम्मीला कसं एकदम भारी भारी वाटायला लागले. आता आतुरता एकच, पप्पा कधी भेटतायत.
आता आमचा बाबू इथे उतरलाय.
आता मम्मी लॉगिंग करते, मम्मी लॉगिंग करते. हा मम्मी बोल बोल मम्मी, मम्मी बोल.
सांगा.
मम्मी काय सांगत होती?
मला वाटतं माझ्या बॅगेत ना समोशाचा वास येतो.
आज उपवास आहे मेल्या.
काय?
सावकाश जा, पायाखाली बघत जा.
आमच्या पायाकडे बघ. संध्याकाळी ये. काय आहे ग, खा कुरकुऱ्यांचं पाकिट.
आपण आलो वाडीबीडच्या हद्दीवर. वा, काय सुसाट पाणी आहे.
पाणी बघ.
शोधायला गेली.
आता काय करू काय नाही. देवा, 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 देवा.
माझा बच्चा काय रे, काय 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 हो हो.
नशीब हो. अगं हो.
काय आला? काय
पटास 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 सोड.
रोजी काय आलं रोजी?
हो.
काय आलं? काय आलं? खुश झाली माझा बाप्पा, खुश झाला, खुश झाला तू? काय झालं? काय?
मम्मीची पप्पी
रोजी रोजी थांब.
काय?
रोजी रोजी
तिला काय
ती वाटे काय करून देणार नाही. अगं दम लावायची गरज आहे सोने.
ओ बच्चा बच्चा काय रे काय आज उपवास? मम्मी तुझा आज उपवास आहे ना?
ते मी एकटीला नाही घेतले, सगळ्यांना.
हा उपवास मम्मीचा बघा, हा मम्मीचा उपवास सगळ्यांचा बघ, आईचा आईच्या हातात आहे.
माझ्या हातात असले
हे बघ एकदा उपवास.
ते सर्वांना काढून दिले ते.
हे बघ हे लपवलं आम्ही.
मम्मीच्या हातात बघा.
नाही, साईच आहे ते.
काय माझा उपवास नाही.
सुटकी आहे.
सुटकी आहे, सुटकी आहे. छू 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 छू.
नको रे.
पकड, पकड.
कशाला?
हा तेच करा, खिचडी वगैरे करा. पकड, पकड.
ले, तिथूच कशाला? अरे धरले काय येडा आहे हा? काय नाही करत. एवढा जीव ठेवायचा कुठं घाबरून? नाही, बघू काय. अरे बाबा, धरलेले आहे ना?
नाही करत काय? अरे धरले.
या साहेब.
कोण पिशवी गायब करतोय ती सारखी?
साहेब काय मग बाकी?
आणि माहिती तुला
दोन दोन बॉडीगार्ड घेऊनच फिरता वा. एक एक बाहेर एक आतमध्ये. रे वा.
द्या.
काय मग साहेब बाकी?
तू पण
हा तोच बोलतो, एक बाहेर एक आत. दत्तूला बाहेर ठेवला आहे. तर गाईज आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर आज आम्ही चाललोय सगळे आता वरती घरी चाललोय. घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेशन करतात, म्हणजे बारा वाजता पाळण्यामध्ये घालतात.
बाराच्या नंतर.
बाराच्या नंतर का? अच्छा, बाराच्या नंतर आणि पूजा करून घेतात. त्यानंतर मग आजचा जो उपवास पकडलेला असतो तो उपवास सोडतात. बरी आहेस ना?
तीन तासांनी.
बरी आहेस ना?
तुला दिसते कशी?
मस्त.
मग मस्तच आहे.
मी तरी मगाशी बोलणार होते की तुझ्या काय अडकवायला नाही गेला आणि खाली कशी रांगोळी खाली पाडू काय तू टाकशील?
हा इथे खाली.
ठेव ते पण घे पण. सफरचंद ठेव. गुळाचा नैवेद्य
अजून काय?
ती मूर्ती घे ताटात त्या ह्याच्यावर दह्या दुधांच्या वर मूर्ती नको देऊ.
ही कापसाची हे केलेली आहे.
सगळ्यातला तुळशीचं पान घेऊन जरा.
हाय पान.
धूप नाही, अं, कापूस जाणवं लागेल ना. वाटीत ठेव.
वाटीत.
हा घे, हा घे.
अरे पाणी
असं निवड दाखवतात. लहान मुलं.
दाखवले ना आता, म्हणून त्यांनी असं दाखवला.
अरे साखर भिजेल.
अगं ते बाबूला काय नाच ना.
काम ते कुंकू लावतो ना.
नाही होणार नाही.
सावकाश ठेव.
तुझी तोंड करून, तुझी तोंड करून.
मोहन, राजू, विलास या सगळ्या पाच सहा जणी आल्या होत्या.
नाही बस.
आणि तिकडे आलेले ना आम्ही तिथून.
जा बस त्याच्याकडे.
बंदी गहात माता देवकी झाली प्रसूत, पारे करी होते झोपेत, उघडली सारी दारे अवचिता, जो बाळा जो जो रे जो. उघडली सारी दारे अवचिता,
जो बाळा जो जो रे जो.
वसुदेवाने संधी साधुनी बाला आपल्या संगे घेऊनी यमुने काठी आले चालुनी, चरण स्पर्शाने पाकले पाणी,
जो बाळा जो जो रे जो.
चरण स्पर्शाने पाकले पाणी,
जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी ढोल सनाई वाजू लागले टाई टाई, माता यशोदा हर्षून जाई, आनंदाभरात सुचेना काही,
जो बाळा जो जो रे जो.
आनंदाभरात सुचेना काही,
जो बाळा जो जो रे जो.
सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पुंजली पाचवी, वेलीना फुले नवी पालवी, हर्ष मावेना गोकुल गावी, मूर्ती हरीची मणी सटवावी,
जो बाळा जो जो रे जो.
मूर्ती हरीची मणी सटवावी,
जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी सटवी पूजन, साऱ्या गावात वाटती वान, नरनारी सारे गोळा सातव्या दिवशी ताटच न्यारा, जणू सटवी घालते फेरा, सायंकालाच्या शुभ्र प्रहार, या ग या ग या अंगारा करा,
जो बाला जो जो रे जो.
या ग या ग या अंगारा करा,
जो बाला जो जो रे जो.
गोविंदा
रे गोपाला.
टाका ना त्याच्या.
कशात टाकू? किती सगळ्या?
सगळ्या कशाला?
ह्याच्यावर टाकू? हा.
बोल आता तू.
बोला.
गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाला, गोविंदा रे गोपाला, देच्या तान्या.
बाला.